नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी वडे पाहिले तर तुम्हाला असं वाटत असेल की मी उडीद वडे बनवलेले आहेत, पण हे चुकीचं आहे. कारण मी आज या ठिकाणी मस्त आणि बघितले की तोंडाला पाणी सुटणारं असं जे वडं बनवलं आहेत का नाही, ते कशाचे आहेत माहिती आहे का? ते आहेत भोपळ्याचे. चला तर आज या ठिकाणी आपण पौष्टिक असे तेल न पकडणारे भोपळ्याचे वडे पाहणार आहोत. त्यासाठी मी एक भोपळा घेतला आहे. तुम्हाला जेवढा भोपळा घ्यायचा आहे तेव्हा तुम ते तेवढा तुम्ही घेऊ शकता. यासाठी मी अर्धा भोपळा घेतलेला आहे आणि अर्धा मी तसाच ठेवून दिला आहे, कारण अर्ध्या भोपळ्याचे पण खूप वडे होतात. यासाठी मी कट करून घेतला आहे आणि आता तो मी किसून घेणार आहे. भोपळा आपल्या आरोग्यासाठी फार चांगला असतो. त्याचा वापर प्रत्येकाने केल आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. भोपळ्याचे आपण आजपर्यंत वेगवेगळे पदार्थ पाहिले असतील, परंतु तुम्ही भोपळ्याचे वडे मला नाही माहिती की तुम्ही पाहिलेत का नाही पाहित पण पाहिलेत पण मी आज ही रेसिपी पहिल्यांदा शेअर करते, कारण जी हेल्दी रेसिपी आहे ती मी दाखवण्याचा खूप प्रयत्न करत असते. आता हे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत भोपळे. स्टीलच्या खिसणीनं मी ही खिसून घेणार आहे. भोपळ्यामुळे शुगर कंट्रोलमध्ये येते, वजन कमी होण्यास मदत होते, तसेच हृदयविकारासारख्या जे घातक आपल्या आरोग्याला गोष्टी आहेत त्याच्यापासून रक्षण करण्याचे काम हे भोपळा करत असतो. प्रत्येकाने आठवड्यातून एकदा तरी ज्यूस याचा घेणं गरजेचं आहे. त्याचे वेगवेगळे फायदे आपल्या आरोग्याला होत असतात. आता आपण हे भोपळे खिसून घेऊया आणि खिसल्यानंतर तुम्ही बघू शकता की कसे झालेले आहेत. आणि आपल्याला ते मिक्सरमधून बारीक, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही नाही, असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. तुम्ही बघू शकता की आपले कसे मी मिक्सरमधून काढलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये गव्हाचं पीठ, मैदा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ, तिखट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याला चांगलं असणारा असं तिळाचा वापर करायचा आहे इथं. आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचे आहे. जसं आपण कणिक मळतो तसं. आणि सेट होण्यासाठी नंतर आपल्याला हे दहा मिनिटं तसंच ठेवून द्यायचं आहे. आता हे पीठ सेट झालेलं आहे. त्यानंतर मी या कागदाला थोडासा हात तेलाचा हाताचा फि हात फिरवणार आहे आणि नंतर काय करणार आहे, ह्याचा एक कणकेसारखा गोळा करणार आहे आणि पेपरला लावणार आहे आणि त्याच्यामध्ये मधोमध छिद्र पाडून त्याच्या जी कडा आहेत त्या आतल्या साईडला थोडंसं दुमडत दुमडत मी गोलाकार करणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची ट्रिक ह्या हे सांगत आहे की मी इथं फ मैद्याचा वापर न करता इथं फक्त बेसन पीठ आणि गव्हाचा वापर करून हे वडे बनवले आहेत. आणि तेल गरम झालेलं आहे कढईतलं आणि आपण हे वडे सोडलेले आहेत. आणि घरात अगदी कमी साहित्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता, यासाठी बाहेरूनही काय आणायची गरज नाही. अगदी झटपट तुमचा भोपळा तुमच्या फ्रीजमध्ये शिल्लक असेल आणि तुम्हाला काही खाऊ वाटत नसेल तर तुम्ही हे वडे बनवू शकता. एक एक करून मी तुम्हाला तेलामध्ये सगळं वडं तळून दाखवते. खालचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला वडे पलटायचे नाही. तसे केलं तर काय होतं तर वड्या वडे आहेत ते तेल कढईला चिकटतात आणि ते जास्त तेल पितात. त्यानंतर कलर चेंज झाला की मी पटापटा असे वडे उलटून तुम्हाला दाखवते की किती मस्त आणि हे तीन ते चार दिवस टिकणारे वडे आहेत आणि हे चवीला पण फार भारी लागतात. आमचे भोपळ्याचे पौष्टिक असे वडे बनवून तयार आहेत. तुमच्या घरी जर कोण भोपळे खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने बनवा, म्हणजे घरातले सर्वजण अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे भोपळ्याचे वडे खातील आणि तुमच्या घरामध्ये भोपळा कधीही शिल्लक राहणार नाही. असे वेगवेगळे आणि पौष्टिक रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचा आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आमच्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आमचे भोपळ्याचे आरोग्यदायी असं एकदम मस्त आणि बघितले की तोंडाला पाणी सुटणारे वडे बनवून तयार आहेत आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.